जालन्यात पोलिसांनी घेतली पोलीस अधीक्षक कार्यालयात वाळू माफियांची परेड. आज दिनांक 27 गुरुवार रोजी 1 वाजेच्या सुमारास जालन्यात पोलिसांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात वाळू माफियांची परेड घेतली. जालना जिल्ह्यातील जालना आणि भोकरदनमधील सुमारे 30 वाळू माफियांकडून पोलिसांनी बांधपत्र भरून घेतलेत. यावेळी जालन्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात अपर पोलीस अधीक्षकांनी वाळू माफियांना सज्जड असा दम देत अवैध वाळू चोरी, वाहतूक व वाळू उपसा तातडीने थांबवण्याच्या सूचना केल्या. पुन्हा जर अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक केल्यास तडीपार करण्यात येईल असा इशाराही पोलीस अधीक्षकांनी दिलाय. दरम्यान जालना आणि भोकरदनमधील सुमारे 30 वाळू चोरी, वाहतूक असे गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपींना अचानक पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेतल्यानं वाळू माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आतापर्यंत वाळू चोरी आणि वाहतूक करणाऱ्या 10 वाळू माफियांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं असून त्यांच्यावर विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने जर पुन्हा वाळू माफियांनी अवैध चोरी किंवा वाहतूक केल्यास त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिलाय. यावेळी अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ही माहिती आयुष नोपानी, अपर पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडून प्राप्त.
प्रश्न विचारून घ्या.
चेहरा दिसेल तुमचा.
झालं का रोल? सर, आज जिल्ह्यातल्या वाळू माफियांना बोलावून तुम्ही बंधपत्र करून घेतले. किती वाळू माफियांना बोलावलंय आणि काय सूचना देण्यात आल्या?
हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होतं. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये BNSS जे नवीन आहे त्याच्या 126 आणि 129 हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण करता येईल.
जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे 2 आठवडा अगोदर एक 10 लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच MPDAचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे.
ठीक आहे. जिल्ह्यामध्ये सर, काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पर असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जातात.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की 100% अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे, पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.